त्यासोबत आपण काल बघितलंय का जुन्नरमध्ये दसरा रॅली झाली. या दसरा रॅलीमध्ये आपण बघितलं का नंग्या तलवारी, धारदार तलवारी घेऊन या जुन्नर शहरा शहरामध्ये रॅली काढण्यात आली. काय तुमचं उद्दिष्ट याच्या मागं? आर्म ॲक्ट कुठं गेलंय तुमचं? या आर्म ॲक्टच्या अंतर्गत ज्या ज्या लोकांनी आम्ही तक्रार अर्ज तयार केलेले आहे, पोलीस प्रशासनाला आता निवेदनासोबत तक्रार अर्ज देणार आहोत. या तक्रार अर्जाच्या माध्यमातून ज्याच्यामध्ये पेन ड्राईव्हमध्ये जे काही लोक तलवारी घेऊन घोषणा मारत आहे, या लोकांवरती आर्म ॲक्टनुसार गुन्हे दाखल करणे ही तुमची गरज आहे, आमची गरज आहे. या जुन्नरमध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहणे आणि हिंदू मुस्लिम एकता राहणे याच्यासाठी हे फार गरजेचं आहे आणि यांच्यावर गुन्हे दाखल होऊन यांना तुरुंगात टाकणे गरजेचं आहे. आर्म ॲक्ट काय म्हणतो, धार्मिक विधीनुसार तुमच्या घरात काय असेल तर ते करा, परंतु रस्त्यावर तुम्ही असं कोणते कृत्य करता नाही करता कामा नये. ही तलवारी आणली कुठून? या तलवारी आणण्याचा त्यांचा उद्दिष्ट काय होता? का तुम्हाला मोठी दंगल घडवायची होती का? हा शस्त्रसाठा तुम्ही कुठे ठेवलेला आहे? हा शस्त्रसाठा कुणाच्या घरी आहे? हे सगळं तपासणं पोलीस प्रशासनाची जबाबदारी आहे. त्याच्यामुळं मी पोलीस प्रशासनाला सुद्धा या तक्रारीनुसार सांगू इच्छितो, त्या पेन ड्राईव्हमध्ये जेवढे लोक आहेत ज्यांच्या हातात तलवारी आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल होणे गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही याच्यावर सगळं लक्ष ठेवून आहोत. या सगळ्या बाबींमध्ये त्यांच्यावरती गुन्हे दाखल होणे गरजेचं आहे आणि यांना तुरुंगात टाकणे गरजेचं आहे. आम्ही लक्ष ठेवून आहोत. जर असा प्रकार समजा मुस्लिम समाजाने केला असता, पाच पन्नास मुलं जर मुस्लिम समाजाची तलवारी घेऊन निघाला असतं तर काय झालं असतं? दोन मिनिटात तुम्ही यांच्या घरी गेले असते, या बिचारा गोरगरीब तरुणांना तुरुंगात टाकलं असतं आणि त्यांचं आयुष्य बर्बाद केलं असतं. हा महाराष्ट्र आहे काय उत्तर प्रदेश नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. त्याच्यामुळे आम्ही या महाराष्ट्राला गोबरपट्टा होऊ देणार नाही. ही संतांची भूमी आहे. ही या ठिकाणी अनेक लोकांनी या ठिकाणी त्याग आणि बलिदान दिला बलिदान दिलं आहे, त्या सर्वांची भूमी आहे. त्याच्यामुळं आम्ही कुणालाही सोडणार नाही. नारायणगावमध्ये संग्रामबाबू भंडारे या ठिकाणी आला होता. एक पैगंबर जयंतीच्या दिवशी एक दोन मुलं झेंडा फिरवत असताना एका महिला पोलीस कर्मचाऱ्याला झेंडा लागला आणि झेंडा लागल्याच्या नंतर त्या महिला पोलीस प्रशा पोलीस कर्मचाऱ्याची बिचारीची काही तक्रार नव्हती, परंतु तिकडे एका एका पत्रकार किरण वाजगे म्हणून त्यांनी ती चित्रफित केली आणि ती प्रसारित केली, जाणून बुजून ती प्रसारित केली जेणेकरून हिंदू मुस्लिम तेढ आणि तणाव निर्माण होईल. त्याचा संदर्भ घेऊन ती एबीपी माझाने अनेक मेन स्ट्रीम मीडियाला ती गेली आणि त्याचसोबत संग्राम बापू भंडारे या हा महाराज आहे, हा महाराज नाहीये, हा एक वारकरी संप्रदायामध्ये घुसलेला जातीवादी माणूस आहे. त्यांनी ती त्याच्यावरती क्लिप केली आणि मुस्लिम समाजाला नको ते बोलले. आम्ही सुप्रीम कोर्टाच्या अध्यादेशानुसार तक्रार अर्ज तयार केलेली आहे आणि एक महिना वाट बघणार आहोत पोलीस प्रशासनाने जर त्याच्यावर किरण वाजगेवरती आणि संदर्भीय त्या व्हिडिओच्या खाली कमेंट करणाऱ्या लोकांवरती गुन्हा दाखल केला नाही तर आम्ही त्यांच्या विरोधात आम्ही सो हायकोर्टात जाणार. त्याचसोबत मागील अनेक दिवसापासून आपण बघतो संग्राम जगताप, उठाव दांडे भगाव लांडे का बापाची पेंड आहे का? काही बोलायचं काही करायचं. या देशामध्ये कायदा आहे, या देशामध्ये संविधान आहे. मी वारंवार म्हणतोय का हा देश कोणत्याही गीता, रामायण, महाभारत, पुराणावर चालत नाही किंवा शरिया कायद्यावर चालत नाही. हा देश संविधानावर चालतो. त्याच्यामुळे इथं कायद्याचं राज्य आहे. त्याचा सुद्धा अर्ज जुन्नर पोलीस स्टेशनला आम्ही या ठिकाणी देत आहोत. त्यांनी ज्या ज्या ठिकाणी जशा जशा पद्धतीनं अहमदनगर किंवा अहिल्यानगरमध्ये बोललेलं आहे त्याच्यावर सुद्धा लवकरच येणाऱ्या दिवसामध्ये गुन्हा दाखल करणार आहोत. हे करत असताना तुमची साथ ही फार महत्त्वाची आहे, सा-, फार मोलाची आहे आणि ही फार मोठी लढाई उद्याच्या भविष्यामध्ये आपण मंत्र्यांसोबत लढणार आहोत. आपण याच्या मागे सुद्धा मंत्र्यांना कोर्टात खेचलेलं आहे आणि चार चार वेळा त्यांना कटड्यात उभं केलेलं आहे. मंत्री म्हणजे त्याला काय चार हात नसतात आणि दहा मुंडके नसतात, त्याच्यामुळे त्याला काय घाबरायची गरज नाही. तुमच्या साथीची मला गरज आहे आणि मला संकटात आणण्यासाठी अनेक प्रयत्न या याच्या पुढे होणार आहे. त्यामुळं तुमची साथ या ठिकाणी मला गरजेची आहे. माझ्या जीवाला काय होईल तो होईल, पुढचा भाग आहे. समाजासाठी मी जीवन अर्पित केलेलं आहे. मागील अनेक वर्षापासून समाजासाठी जो काही विषय येत असेल त्याच्यासाठी छाती ठोकपणे सगळ्यात अगोदर उभा उभा असतो. त्याच्यामुळं
शबीर भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शबीर भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नारे तकबीर, नारे रिसालत, इस्लाम.
त्याच्यामुळं.
जिंदाबाद, नारे तकबीर.